नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मसाला न वापरता फ्राय कारलं कसं बनवायचं ही रेसिपी आपण बघणार आहे. आवर्जून ही रेसिपी बघा, कारण कारलं आपल्याकडे जास्त खाल्लं जात नाही, कारण ते कडू असतं त्यामुळे. पण जर तुम्ही कारलं या पद्धतीने केलं तर अगदी तुमचा नवरासुद्धा तुम्हाला म्हणेल की रोज टिफिनला असंच कारलं करून दे. तर हे कसं बनवायचं आहे ते शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला रेसिपी अगदी डिटेलमध्ये कळेल. कारली इथे मी घेतलेली आहे. शक्यतो कारली कवळी असेल तर कवळी कारली घ्या आणि कारली अशी उभी पातळ चिरून घ्या. बघू शकता या पद्धतीने. बी कारल्यामध्ये असेल तर बी काढून टाका. त्यानंतर ना काय करायचं आहे आपल्याला, यामध्ये हळद घालायची एक चमचा, मीठ एक चमचा आणि अर्ध लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घालायचं आणि हे सगळं आपल्याला कारल्याला चांगलं चोळून घ्यायचं. जितकं चांगलं व्यवस्थित चोळता येईल तेवढं चोळायचं आणि साधारणतः एक तासभर कारलं झाकून ठेवायचं. एक तास का सांगते तर त्याचं कारण तुम्ही इथे बघू शकता. जितकं मिठात, हळदीत आणि लिंबाच्या याच्या रसामध्ये कारलं मुरेल तितकं कारल्याची चव एकदम भन्नाट लागते. कडवटपणा सगळा उतरून निघून जातो. त्यानंतर ना काय करायचं आहे, कारली आपल्याला इथे चांगली दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि चांगली पिळून घ्यायची. पाणी अजिबात त्यामध्ये ठेवायचं नाही आहे. त्यानंतर ना कढईमध्ये एक पळी तेल घालायचं आणि जिरी मोहरी घालायची. हिरव्या मिरच्या उभ्या चिरून आपल्याला यामध्ये घालायच्या आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. मिरच्या आपल्याला तेलामध्ये चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. फ्राय केल्या की त्यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे आणि हिंग घातल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये कारली घालायची. लक्षात ठेवा, कारले जे आपण घेतलेले कापून ते आपल्याला पिळून घ्यायचे आहे. पाणी अजिबात त्यामध्ये ठेवायचं नाही. एक पाण्याचा थेंबही कारलं बनवताना वापरायचं नाही. परत आपल्याला यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे. थोडंसं हे कारलं खारट बनवायचं आहे, त्यामुळे मीठ मी इथे थोडंसं किंचित असं जास्त घातलेलं आहे. कारलं व्यवस्थित हलवून पसरून घ्यायचं, झाकण ठेवायचं. पाच मिनिटानंतर आपल्याला झाकण काढून कारलं हलवून घ्यायचं. आतीमध्ये तुम्ही कारलं चेक करत राहा आणि कारलं आपल्याला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. असं खरपूस डाग पडेपर्यंत आपल्याला कारलं तेलामध्ये इथे फ्राय करून घ्यायचं. एकदा परत हलवून घेतलेले, असं परत एकदा पसरून घेतलेले म्हणजे कारलं चांगलं शिजतंसुद्धा आणि चांगलं फ्राय होतं. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये काय घालायचं आहे, जिरीपूड, धने पावडर आणि गरम मसाला.
एवढाच मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. लाल तिखट, हळद वगैरे आपल्याला यामध्ये काहीच घालायचं नाही आहे, कारण आपण हळदीमध्येच कारलं मुरायला ठेवलं होतं. कारलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि दोन तीन मिनटं परत कारलं इथे परतून द्यायचं. बघू शकता एकदम टेस्टी लागतं आणि न खाणारे सुद्धा कारलं आवडीने खाल आणि तुम्ही नेहमी भाजी भाजी आणायला गेलं तर कारलं आवर्जून घेऊन याल, ही मी तुम्हाला खात्रीने सांगते. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की.